नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे ध्रुव न्यूमरोलॉजीच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ज्या कोणाचा मूलांक चार आहे त्याबद्दलची माहिती. मित्रांनो, मूलांक चार ह्या त्या लोकांचा असतो ज्या लोकांच्या जन्मतारखेमध्ये सुरुवातीचा अंक चार असेल, बावीस असेल किंवा एकतीस असेल, त्याची टोटल चार होते. मूलांक चार हा राहू ग्रहाअंतर्गत येतो, त्याच्यामुळे राहू ग्रहाचे जे काही गुणधर्म आहेत ह्या मूलांक चारच्या लोकांमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. आज आप आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आहे की मूलांक चारचं बाकी लोकांशी कॉम्बिनेशन कसं चालतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त तीन नंबरशी याचं कॉम्बिनेशन कसं आहे लग्नासाठी किंवा बिझनेससाठी हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, जर चार आणि नऊ नंबरचं कॉम्बिनेशन जर आपण पाहत असू तर हे कॉम्बिनेशन अंक ज्योतिषमध्ये बिलकुल पण ग्राह्य धरलं जात नाही किंवा हे खराब धरलं जातं. नऊ हा मंगळग्रहाशी कनेक्टेड नंबर आहे आणि राहू आणि मंगळ यांचं कॉम्बिनेशन हे तेवढं चांगलं चालत नाही ह्या दोन्ही गोष्टींमध्ये. चार आणि आठचे कॉम्बिनेशन तशाच प्रकारचं आहे. चार हा राहू आहे आणि आठ हा शनी नंबर आहे, शनीचा नंबर आहे, त्याच्यामुळे हे कॉम्बिनेशन लग्नासाठी आणि बिझनेससाठी तेवढं जास्त चांगलं चालत नाही. जर चारला कुठल्या नंबरचा सपोर्ट होत असेल मॅरेज आणि बिझनेस दोघांसाठी तर तीन नंबर हा एक कॉम्बिनेशनमध्ये चांगला नंबर आहे जो जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे चारला सपोर्ट करू शकतो. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बाकीचे जे कॉम्बिनेशन आहेत ते बघूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.